शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये सध्याच्या वातावरणामध्ये म्हणजे थंडीच्या वातावरणामध्ये भुरीचा प्रादुर्भाव बऱ्याच ठिकाणी दिसून येतो. मग अशा वेळेस आपण भुरी येण्याची कारणे आपण समजून घेतली पाहिजे. त्याचबरोबर <clears throat> आपल्याला याच्यानंतर भुरी येऊ नये याच्यासाठी आपण फवारणी नियोजन, त्याचबरोबर शेवटच्या टप्प्यामध्ये आपण जेव्हा केमिकलचा वापर कमी करतो अशा वेळेस आपण कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजे या संदर्भात आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवत आहोत. आता ही पूर्ण चर्चा करण्यापूर्वी दादा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगायचं.
माझं नाव नितीन साहेबराव सुडके, राहणार देशमाने. मोबाईल नंबर 9146719126.
बरं, आपण एप्रिलपासून प्लॉट बुकिंग केलेलं आहे, बरोबर आहे?
हो, एप्रिलपासून प्लॉट बुकिंग.
तुमची एप्रिल छाटणीला माझी एक व्हिजिट झाली होती आणि आता पहिलीच व्हिजिट आहे, बरोबर आहे?
हो, त्यावेळेस हा आता पहिलीच विजिट आहे.
बाकी आपले माणसं कायमस्वरूपी तुमच्याकडे येतात, व्यवस्थित शेड्यूल येतं,
हो, शेड्यूल येतं त्या पद्धतीने चालू आहे काम.
चालू आहे काम, समाधानी वाटते?
हो हो, व्यवस्थित आहे, काय अडचण
पहिल्याच वर्षाचा प्लॉट आहे, अतिशय सुंदर प्लॉट आहे, बरोबर?
हां, चांगला प्लॉट.
हां, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना नियोजन हे आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आता फवारण्यांमध्ये तुम्हाला पहिल्या 60 दिवसापर्यंत नक्कीच आपण भुरीच्या नियंत्रणासाठी ज्या फवारण्या शेड्यूलमध्ये आलेल्या असतात, मग त्याच्यामध्ये तुमचं स्कोर असेल, त्याचबरोबर ॲक्रिसिओची फवारणी असेल, मेरिऑनची फवारणी असेल, लुनाची फवारणी असेल, या सर्व फवारण्या आपल्याला साधारणतः 60 दिवसाच्या आतमध्ये आपल्याला काढून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर आपण निसोडियमची फवारणी असेल, ह्या फवारण्या आपल्यासाठी फार महत्त्वपूर्ण असतात आणि त्या आपण काढून घेणं गरजेचे आहे. आज जर बघितलं तर बुलेटच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी उभे आहोत, 1 एकरमध्ये त्या बाजूला थॉम्सनची त्या ठिकाणी त्यांनी ग्राफ्टिंग केली, तो प्लॉट सुद्धा अतिशय सुंदर त्या ठिकाणी झालेला आहे. आणि आता काम करताना हे नियोजन तुम्ही इथून मागे व्हिडिओ बघितले असतील, परंतु आता 60 दिवसाच्या नंतर आपण भुरी नियंत्रणासाठी काय काम करू शकतो या संदर्भात आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला साधारणतः 60-65 दिवसाच्या दरम्यान <clears throat> तुम्हाला भुरी नियंत्रणासाठी थंडीच्या दिवसामध्ये स्प्रे घेणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला SS किंवा चिमा मशीननी सल्फर एकरी साधारणतः 800 ग्रॅमपासून ते 1 किलोपर्यंत घ्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला PBC म्हणजे पोटॅशियम बायकार्बोनेट एकरी 1 किलोपर्यंत त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं की PBC मारल्यानंतर घड त्या ठिकाणी कडक होतो किंवा मनी त्या ठिकाणी कडक होतात, परंतु ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस पोटॅशच्या डेफिशियन्सीमुळे सुद्धा आपल्याकडे भुरीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो. त्याचबरोबर दुसरं कारण म्हणजे पाण्याचा ताण जरी गेला तरीही आपल्याकडे भुरीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्याचबरोबर आपण ज्या फवारणी घेतो याचं कव्हरेज जर आपल्याकडून कमी प्रमाणात गेलं, कव्हरेज चांगलं मिळालं नाही तरीही आपल्याला त्या ठिकाणी भुरीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ शकतो. मग यासाठी आपल्याला काम करताना हे नियोजन करणं गरजेचं आहे. आपल्याला एकरी 400 लिटर पाणी फवारणी करणंही गरजेचं आहे. त्याचबरोबर आलेलं शेड्यूल आपल्याला प्रमाण 200 लिटर पाण्याचं त्या ठिकाणी आलेलं असतं, त्या पाण्याच्या प्रमाणानुसार आपण जर फवारणी घेतली तर एकरी जे आपण औषधं देतो ते कंपल्सरी जातात आणि त्याचं चांगलं नियोजन त्या ठिकाणी होतं, कुठेही भुरीचा प्रादुर्भाव होत नाही. आता ज्या ठिकाणी भुरी दिसत असेल त्या ठिकाणी सल्फर PBCचा एक तुम्हाला स्प्रे सांगितला. त्याचबरोबर 5-7 दिवसाच्या अंतराने आपल्याला दुसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑक्टोपस कंपनीचं क्रॉप कव्हरची आपल्याला फवारणी घ्यायची, म्हणजे हायड्रोजन पॅरॉक्साईड 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली या प्रमाणात आपण एक फवारणी घेऊ शकतो. त्याचबरोबर <clears throat> ज्या ठिकाणी आपले एक्सपोर्टचे प्लॉट असतील अशा ठिकाणी आपण जर कुठे भुरी दिसत असेल तर आपल्याला फवारणी करणं गरजेचे असतात. मग त्या ठिकाणी तुम्हाला ऑरेलिन कंपनीचं डिगार्ड तुम्हाला 500 मिली, त्यासोबत सेटेलेक्स म्हणजे बॅसिलस 500 मिली अशी एक फवारणी आपण करू शकतो. त्याचबरोबर आपण पॉलिकॅब आणि पेन्सिलची एक फवारणी करू शकतो. याच फवारणी घेत असताना कव्हरेज याच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण परत एक फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला फिनिक्स कंपनीचं डेल्सन आपल्याला एकरी 1 लिटर या प्रमाणात आपण एक फवारणी घेऊ शकतो. या फवारण्या जर व्यवस्थित पद्धतीने घेतल्या तर आपल्याला चांगल्या प्रकारच्या भुरीचं नियंत्रण त्या ठिकाणी करता येईल. आता हेच करत असताना आपण पोटॅशियम बायकार्बोनेटची वरती फवारणी का घेतो की जर बऱ्याच वेळेस पानांमध्ये कुठेतरी वाट्या होण्याचं प्रमाण असेल, बऱ्याच वेळेस पाण्याच्या ताणामुळे पोटॅश अपटेक होत नाही, थंडीमुळे पोटॅश अपटेक होत नाही. पोटॅश अपटेक होण्यासाठी त्या ठिकाणी 24-25 अंश डिग्री सेल्सिअस वरती तापमान लागतं आणि ज्यावेळेस ते डाऊन होतं त्यावेळेस पोटॅश झाड थांबतं आणि मग अशा वेळेस भुरीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो. मग त्यासाठी आपण पोटॅशियम बायकार्बोनेट पानांच्याद्वारे आपल्याकडून जर गेलं तर नक्कीच पोटॅशियम डिफिशियन्सी कमी होते आणि भुरीला चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतात. अशा पद्धतीचं फवारणी नियोजन आपल्याला भुरीच्या नियंत्रणासाठी करायचे. आता हेच करत असताना आपल्याला थंडीमध्ये पोटॅश अपटेक होण्यासाठी आपण नक्कीच त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे, मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की ड्रिपच्या माध्यमातून सल्फर 2 किलो, गूळ 2 किलो असा एक डोस आपल्याला कंपल्सरी देऊन घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण जोपर्यंत आपल्याकडे टेम्परेचर असेल म्हणजे साधारणतः तुम्हाला तुमचा ऑक्टोबर महिना, नोव्हेंबर महिना या महिन्यामध्ये ज्यावेळेस आपल्याकडे थंडीचं प्रमाण कमी असतं अशा वेळेस आपल्याला झाडामध्ये पोटॅशची अवेलेबिलिटी चांगल्या प्रमाणात करून घेणं गरजेची आहे. मग त्या ठिकाणी तुम्हाला शेड्यूल आल्यानुसार SOP असेल, 0050 असेल, पोटॅशियम शोनाईटचा डोस आपण त्या ठिकाणी फ्लॉवरिंगमध्ये दिलेला असतो. हे सर्व नियोजन आपण जर त्यावेळेस कंपल्सरी केलेलं असेल तर आपल्याला कुठेही भुरीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. आणि याच्यानंतर ज्याही प्लॉटांमध्ये भुरी दिसत असेल त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीच्या फवारण्या घेणं गरजेच्या राहतील. त्या फवारण्या जर घेतल्या तर आपल्याकडे कुठेही भुरीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होणार नाही. आता हेच करत असताना कुठेतरी मिलीबगचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होते. आता मिलीबग असेल, खोडकीड असेल, याच्यासाठी सुद्धा आपण काय कामकाज केलं पाहिजे याच्याबद्दलचा एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरात लवकर देण्याचा आपला प्रयत्न असेल. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये त्याच्यावरचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी देण्यात येईल. परंतु हेच करत असताना आपल्याला भाजीपाला असेल, इतर पिकं असतील, अशा प्लॉटांच्या बऱ्याचशा बुकिंग त्या ठिकाणी चालू आहेत. फक्त आलेलं शेड्यूल व्यवस्थित फॉलोअप करणं आपल्याला गरजेचं असेल. मग त्याच्यामध्ये तुमचं टरबूज असेल, खरबूज असेल, कलिंगड असेल, मिरचीचे प्लॉट असतील, टोमॅटोचे प्लॉट असतील, असे बऱ्याच प्रकारचे प्लॉट त्या ठिकाणी बुकिंग होत आहेत. परंतु हे बुकिंग करत असताना शेड्यूलचा नक्की फॉलोअप घेत चला. कुठेही औषधं चेंजेस करू नका, जेणेकरून आपल्याला रिझल्ट त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे येतील. आणि कुणाला प्लॉट बुकिंग करायचे असतील, रजिस्टर करायचे असतील तर तुम्हाला ऑफिसचे क्रमांक सांगतो: 9834252214, 9168000503, 504, 502, 509 या कुठल्याही क्रमांकावरती आपण संपर्क करून आपले प्लॉट रजिस्टर करू शकता. आणि जे शेतकरी व्हिडिओला नवीन असतील, Facebook पेजला आपले व्हिडिओ असतात, इन्स्टा IDला व्हिडिओ असतात, त्याचबरोबर यूट्यूबला कायमस्वरूपी व्हिडिओ असतात. ते व्हिडिओ पाहण्यासाठी कोणी नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.